हारान फुलान केळीच्या खांबान पालखी सजवली, पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली, पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. हारान फुलान केळीच्या खांबान पालखी सजवली, पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. कोणी आणा ग हळद कुंकू आणा, माझ्या आंबेचा मळवट भरा. कोणी आणा ग हळद कुंकू आणा, माझ्या आंबेचा मळवट भरा. हारान फुलान केळीच्या खांबान पालखी सजवली, पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली, पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. कोणी आणा ग साडी चोळी आणा, माझ्या आंबेच्या पदरात ओटी भरा. कोणी आणा ग साडी चोळी आणा, माझ्या आंबेच्या पदरात ओटी भरा. हारान फुलान केळीच्या खांबान पालखी सजवली, पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली, पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. कोणी बोलवा ग गोंधळी बोलवा, माझ्या आंबेचा गोंधळ घाला. कोणी बोलवा ग गोंधळी बोलवा, माझ्या आंबेचा गोंधळ घाला. उदो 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 आहा, अंबाबाईचा उदो उदो, लक्ष्मी आईचा उदो उदो, रेणुका आईचा उदो उदो, जगदंबाचा उदो उदो, एकवीरा आईचा उदो उदो, महादेवीचा उदो उदो, महाकालीचा उदो उदो. हारान फुलान केळीच्या खांबान पालखी सजवली, हारान फुलान केळीच्या खांबान पालखी सजवली, पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली, पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. कोणी बोलवा ग आराधी बोलवा, माझ्या आंबेचा जोगवा वाडा. कोणी बोलवा ग आराधी बोलवा, माझ्या आंबेचा जोगवा वाडा. हारान फुलान केळीच्या खांबान पालखी सजवली, हारान फुलान केळीच्या खांबान पालखी सजवली, पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली, पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली, पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. अंबा आली ग घरात, येऊन बसली घाटात.
आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. तुझा उपवास धरीन मी 9 दिवसाचा, दिवा खंड लाविते मी तुझ्या गणावाचा. दे सुख या संसारी, घे दुःख तू पदरात. दे सुख या संसारी, घे दुःख तू पदरात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. तुझी पूजा मी करीन, हार फुलान सजवीन. 9 दिवसाच्या ग माळा भावभक्तीन वाहीन. सेवा घडो तुझी मला, नाम तुझे देवदनात. सेवा घडो तुझी मला, नाम तुझे देवदनात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. तुझी ओटी मी भरीन, खन नारळ तांदुळान. तुझी आरती गाईन, गजर करीन आनंदान. दे अखंड सौभाग्य मला, पडते तुझ्या मी चरणात. दे अखंड सौभाग्य मला, पडते तुझ्या मी चरणात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात.
ये ग अंबाबाई उशीर का लाविला, तुझ्यासाठी जीव वेडावला, तुझ्यासाठी जीव वेडावला. ये ग अंबाबाई उशीर का लाविला, तुझ्यासाठी जीव वेडावला, तुझ्यासाठी जीव वेडावला. तुझ्यासाठी लावली मी माया, धर जो तू छाया, उशीर का लाविला. तुझ्यासाठी लावली मी माया, धर जो तू छाया, उशीर का लाविला. ये ग अंबाबाई उशीर का लाविला, तुझ्यासाठी जीव वेडावला, तुझ्यासाठी जीव वेडावला. तुझ्यासाठी आणले हळद कुंकू, भरीन तुझा मळवट, उशीर का लाविला. तुझ्यासाठी आणले हळद कुंकू, भरीन तुझा मळवट, उशीर का लाविला. ये ग अंबाबाई उशीर का लाविला, तुझ्यासाठी जीव वेडावला, तुझ्यासाठी जीव वेडावला. तुझ्यासाठी आणले ग फुले, हार माळीने गुंफिले, उशीर का लाविला. तुझ्यासाठी आणले ग फुले, हार माळीने गुंफिले, उशीर का लाविला. ये ग अंबाबाई उशीर का लाविला, तुझ्यासाठी जीव वेडावला, तुझ्यासाठी जीव वेडावला. तुझ्यासाठी आणली साडी चोळी, भरीन तुझी ओटी, उशीर का लाविला. तुझ्यासाठी आणली साडी चोळी, भरीन तुझी ओटी, उशीर का लाविला. ये ग अंबाबाई उशीर का लाविला, तुझ्यासाठी जीव वेडावला, तुझ्यासाठी जीव वेडावला, तुझ्यासाठी जीव वेडावला. पाना पानात वनी तुझं नाव ग, पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव ग, मला वाटत डोंगराला याव ग. पाना पानात वनी तुझं नाव ग, पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव ग, मला वाटत डोंगराला याव ग. देवी तुझ्या मी डोंगरी येते, तुझ्या तळ्यात मी ग नाहते. देवी तुझ्या मी डोंगरी येते, तुझ्या तळ्यात मी ग नाहते. पाना पानात वनी तुझं नाव ग, पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव ग, मला वाटत डोंगराला याव ग. लेक दुबडी ग आली तुझ्या दारी, छाया राहू दे माझ्यावरी. लेक दुबडी ग आली तुझ्या दारी, छाया राहू दे ग माझ्यावरी. पाना पानात वनी तुझं नाव ग, पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव ग, मला वाटत डोंगराला याव ग. आले चालत तुझ्या मी दारी, भगव निशान शिखरावरी. आले चालत तुझ्या मी दारी, भगव निशान शिखरावरी. पाना पानात वनी तुझं नाव ग, पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव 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 ग. ज्योत देव्हाऱ्यात जळते महालक्ष्मीच्या नावाची, बाई पुण्याई आहे ग माझ्या पूर्वीच्या जन्माची. बाई पुण्याई आहे ग माझ्या पूर्वीच्या जन्माची.
एका थाळीत नारळ कापुरानी फुलवात, एका थाळीत नारळ कापुरानी फुलवात. आईची ओटी भरा ग, पूजेची आहे वेळ. आईची ओटी भरा ग, पूजेची आहे वेळ. भाव चरणासी ठेवूनिया पूजा करते महालक्ष्मीची. बाई पुण्याई आहे ग माझ्या पूर्वीच्या जन्माची. ज्योत देव्हाऱ्यात जळते महालक्ष्मीच्या नावाची. बाई पुण्याई आहे ग माझ्या पूर्वीच्या जन्माची. आनंदात भक्त सारे एका रांगेत बसले. आनंदात भक्त सारे एका रांगेत बसले. बोधामृत हे ऐकावया आतुर ते झाले. बोधामृत हे ऐकावया आतुर ते झाले. धनी पोथी ऐकवितो माझ्या आईच्या देणगीची. बाई पुण्याई आहे ग माझ्या पूर्वीच्या जन्माची. ज्योत देव्हाऱ्यात जळते महालक्ष्मीच्या नावाची. बाई पुण्याई आहे ग माझ्या पूर्वीच्या जन्माची. स्वर्गाहुनी सुंदर वाटे घर हे ग मंदिर, स्वर्गाहुनी सुंदर वाटे घर ग मंदिर. आई नैवेद्य काढिला जणू तुळशीला बहर. आई नैवेद्य काढिला जणू तुळशीला बहर. दासी लागुनी चरणासी आई पदरात तू घेई. दासी लागुनी चरणासी आई पदरात तू घेई. बाई पुण्याई आहे ग माझ्या पूर्वीच्या जलमाची. ज्योत देव्हाऱ्यात जळते महालक्ष्मीच्या नावाची. ज्योत देव्हाऱ्यात जळते महालक्ष्मीच्या नावाची. बाई पुण्याई आहे ग माझ्या पूर्वीच्या जलमाची. बाई पुण्याई आहे ग माझ्या पूर्वीच्या जलमाची. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग, पैठणीचा घोड ग, कपाळी कुंकू लाल ग. पैठणीचा घोड ग, कपाळी कुंकू लाल ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. पैठणीचा घोड ग, नाकामध्ये नथ ग. पैठणीचा घोड ग, नाकामध्ये नथ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. पैठणीचा घोड ग, कानामध्ये डूल ग. पैठणीचा घोड ग, कानामध्ये डूल ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. पैठणीचा घोड ग, गळ्यात मोहन माळ ग. पैठणीचा घोड ग, गळ्यात मोहन माळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. पैठणीचा घोड ग, हातात हिरवा चुडा ग. पैठणीचा घोड ग, हातात हिरवा चुडा ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. पैठणीचा घोड ग, पायामध्ये चाड ग. पैठणीचा घोड ग, पायामध्ये चाड ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. दिवस आले ग नवरात्रीचे छान, गरबा खेळते खेळते कोण कोण. गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान, गरबा खेळते खेळते कोण कोण. गरबा खेळते खेळते कोण कोण. माहूरगडाची रेणुका आली, तुळजापूरची भवानी आली. माहूरगडाची रेणुका आली, तुळजापूरची भवानी आली. छम छम वाजते पायात पैंजण, छम छम वाजते पायात पैंजण. गरबा खेळते खेळते कोण कोण. गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान, गरबा खेळते खेळते कोण कोण. गरबा खेळते खेळते कोण कोण. वणी गडावरून सप्तशृंगीला गरबा खेळण्या निरोप दिला. वणी गडावर सप्तशृंगीला गरबा खेळण्या निरोप दिला. बांगड्या वाजते वाजते खणखण, बांगड्या वाजते वाजते खणखण.
गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान, दिवस आले ग नवरात्रीचे छान. गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. कोल्हापुराची लक्ष्मी आली, अमरावतीची अंबा आली. कोल्हापुराची लक्ष्मी आली, अमरावतीची एकविरा आली. गोंधळ घाला ग संभळ वाजला तुनतुन, गोंधळ घाला ग संभळ वाजवा तुनतुन. गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान, दिवस आले ग नवरात्रीचे छान. गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण.